मैत्रिणींनो, आज आपण टेस्टी डिंकाचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी बदाम, अक्रोड, काजू, किसमिस आणि मगजबी, शंभर ग्रॅम खोबरा किस हे सर्व पदार्थ शंभर ग्रॅम्स आणि ह्या मगजबीज, पंपकिन सीड्स आणि मस्कमेलन सीड्स ह्या पन्नास पन्नास ग्रॅम छान तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला शंभर ग्रॅम किसमिस तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण याच्यामध्ये आता तूप टाकलेलं आहे आणि हे पण छान कमी आचेवर, मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण त्याच कढईमध्ये तूप घालून आपला शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तो डिंक पण आपण छान मंद आचेवर तळून घेणार आहोत. आणि डिंकाला तळायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडं आरामात ह्या डिंकाला तळून घ्यायचा आहे, नाहीतर तो लाडूमध्ये थोडा कच वाटतो. छान परतून झालेला आहे आपला डिंक, तुम्ही बघू शकता. हिवाळ्यात थंडीचे हे लाडू खूप पौष्टिक असतात. नंतर आपण त्यामध्ये संपूर्ण बारीक केलेले काजू, बदाम, अक्रोड परत भाजून घेणार आहे. छान तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे आपल्याला हे सर्व पदार्थ. आणि नंतर त्याच कढईमध्ये आपण खसखस पण छान भाजून घेणार आहोत. खसखस छान लागते लाडूमध्ये. नंतर त्याच तुपामध्ये आपण अर्धा किलो खजूर बारीक केलेला छान परतून घेणार आहोत. आणि हे बघा किती छान हा याच्यामध्ये मॅश झालेला आहे. हा संपूर्ण आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. आणि आता हे बघा, संपूर्ण मिश्रण मिक्स केल्यानंतर बघा किती छान लाडू तयार होत आहेत. हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात मैत्रिणींनो, तुम्ही पण ह्या हिवाळ्यामध्ये असेच लाडू करून बघा.
ठीक आहे.
हे बघा, खूप छान हाताला त्रास न होता छान व्यवस्थित तयार होत आहेत. आणि हे सर्व लाडू आता आम्ही दिल्लीला पाठवत आहोत, कारण की दिल्लीला खूप थंडी आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान टेस्टी लाडू झालेले आहेत. एकदा नक्कीच तुम्ही करून बघा. धन्यवाद.